कल्पना करा, तुमचे वडील तुरुंगात आहेत, पण रोज तुमच्यासाठी पत्र लिहित आहेत. माफ करा, तुम्हाला थोडा राग येऊ शकतो. अशी कल्पना देखील कोणाला का करवणार? पण आजचं आपलं पुस्तकच असं आहे की त्यातही तुम्हाला कल्पनाच करावी लागेल. मग कल्पना करा की ते तुरुंगातून रोज तुम्हाला पत्र पाठवून निसर्ग, तारे, माणूस आणि जग कसं चालतं हे समजावून सांगत आहे. हे पत्र म्हणजे फक्त कागद नाहीत, ते आहेत एका वडिलांचं प्रेम, त्यांचं ज्ञान आणि त्यांची काळजी. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. गेल्या बुधवारी म्हणजेच 19 तारखेला आपण indira gandhi यांची जयंती साजरी केली आणि त्यानिमित्त त्यांची माहिती असलेला एक भाग देखील आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर आलेला आहे. जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर हा भाग झाल्यानंतर नक्की पहा, कारण आजच्या भागात आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकातील सगळी पत्र indira gandhi यांचीच आहेत. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. हेच ते पुस्तक प्रिय इंदिरा. पंडित नेहरूंनी आपल्या छोट्या indira gandhiला लिहिलेल्या प्रेमळ पत्राचं सुंदर संकलन. या पुस्तकाचं प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन यांनी केलं आहे. तर याचं मराठीमध्ये भाषांतर करून आपल्यासमोर प्रणव सखदेव यांनी मांडलंय. हे पुस्तक म्हणजे एका वडिलांनी आपल्या मुलीला दिलेला ज्ञानाचा, संस्काराचा आणि विचारांचा खजिना आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1928 मध्ये अलाहाबादच्या तुरुंगातून केवळ 10 वर्षाच्या इंदिराला 30 पत्र लिहिली. त्या पत्रांमध्ये त्यांनी जगाचं सौंदर्य सांगितलं, पृथ्वी कशी तयार झाली, नद्या कशा वाहतात, मानव इतिहासाचा आरंभ कसा झाला, माणूस, प्राणी, निसर्ग आणि ताऱ्यांशी किती निगडीत आहे. पण त्याचवेळी त्यांनी हेही सांगितलं की माणूस मोठा पदाने होत नाही, तो मोठा होतो विचाराने. या पुस्तकाच्या मराठी अनुवादात प्रणव सखदेव यांनी नेहरूंची ती साधी पण गहिरी भावना जिवंत केली आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे हे फक्त इतिहास नाही, ही एक शिक्षणाचे, विचारांची आणि प्रेमाची परंपरा आहे. आजच्या डिजिटल जगात जिथे संवाद कमी आणि भावना कोरड्या झाल्यात, तिथे प्रिय इंदिरा यासारखं पुस्तक वाचणं म्हणजे मानवी नात्यांची ऊब पुन्हा अनुभवणं होतं. आणि म्हणूनच आजच्या तरुणांनी, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे, कारण हे पुस्तक आपल्याला सांगतं, शिकणं म्हणजे फक्त परीक्षा नाही, ती एक जीवनशैली आहे. शेवटचं पत्र यातलं वाचताना तुम्हाला जाणवतं, तुम्हाला वाटतं की इंदिरा फक्त एक मुलगी नव्हती, ती होती त्या काळाच्या भारताचं प्रतीक. आणि नेहरू फक्त वडील नव्हते, ते होते एका पिढीचे मार्गदर्शक. प्रिय इंदिरा वाचताना आपल्यालाही कोणीतरी पत्र लिहावं असं वाटतं. प्रेमाने, काळजीने, शिकवणीनं भरलेलं एक पत्र. जर तुम्हालाही त्या भावनांचा अनुभव घ्यायचा असेल तर हे पुस्तक जरूर वाचा, कारण हे फक्त पत्रांचं पुस्तक नाही, हा आहे एका बापाच्या मनाचा आवाज. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय तुम्हाला आमचा इन्स्टा ID इथे दिसत असेल तर त्यावर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा WhatsApp करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आणि हो, indira gandhi हा विशेष भाग नक्की पहा. चला, आजसाठी इतकंच. तुम्ही पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.